आज नेमके काय विधी झालेले आहेत आणि कशा वातावरणात विधी झाले तेवढं सांगा.
येस.
सांगा.
नमस्कार. आज नवरात्रीतला पाचवा दिवस म्हणजे ललिता पंचमी. आजच्या दिवशी अंबाबाई या ठिकाणी प्रत्यक्ष त्र्यंबोली देवीला भेटण्यासाठी येत आहे. याचं मागचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा कोल्हासूर राक्षसाचा अंबाबाईनं वध केला त्यावेळी आणि त्यानंतर कोल्हासूर राक्षसाचा जो नातू आहे कामाक्षी राक्षस याचा वध त्र्यंबोलीने केलेला आहे. आणि या सर्वाच्या आनंद प्रित्यर्थ अंबाबाई देवीनं एक आनंद सोहळा साजरा केला होता आणि त्या सोहळ्याला अंबाबाईनं त्र्यंबोली देवीला बोलवायचं विसरते आणि त्यामुळे त्र्यंबोली देवी रुसून एवढ्या लांब येऊन बसलेली आहे आणि तो रुसवा काढण्याच्या उद्देशानं अंबाबाई आज इकडे भेटण्यासाठी त्र्यंबोली देवीला आलेली आहे. आणि त्याच कोल्हासूर राक्षसाचं वधाचं प्रात्यक्षिक आज या त्र्यंबोली देवीच्या सभा मंडपामध्ये इथं झालेला आहे आणि तो वध कोहळ्याच्या पूजनानं आणि त्याच्या वधानं या ठिकाणी इथं पार पडलेला आहे. आज सकाळपासून त्र्यंबोली देवीची सालंकृत पूजा इथं केलेली आहे. सिंहासनावर असलेली त्र्यंबोली देवीची पूजा आज या ठिकाणी झालेली आहे आणि ही जी पूजा आहे आज या ठिकाणी दीपक गुरव, प्रदीप गुरव आणि सर्व आमची पुजारी मंडळी आहेत त्यांनी केलेली आहे. मुख्य म्हणजे आज ही जी कुमारिकेच्या रूपामध्ये ज्या मुलीनं या कोहळ्याचा किंवा कोल्हासूर राक्षसाचा वध केला ती मुलगी म्हणजे स्वरा जयदीप गुरव. मुख्य म्हणजे या पूर्ण सोहळ्याचा जो मान आहे ते टेंबलू मकाजी गुरव आणि संतोष गणपतराव गुरव यांच्या घराण्याकडे हा मान आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा इथं संपन्न झालेला आहे. नमस्कार.